नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे देवउठणी एकादशीच्या दिवशी काय करू नये आणि काय करावे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कार्तिक महिन्यातील येणारी देवउठणी एकादशी विष्णूच्या पूजेसाठी खास मानली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू झोपेच्या योगा योगातून चार महिन्यानंतर उठतात. हा दिवस प्रबोधिनीएकादशी म्हणून ओळखला जातो. यंदा बारा नोव्हेंबर रोजी सर्वार्थ सिद्ध योगात एकादशी साजरी करणार आहे. हिंदू धर्मात देवउठणी एकादशीच्या दिवशी लग्न, घरप्रवेश यासह सर्व शुभकार्यला सुरुवात होते. देव या दिवशी देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. मात्र देवउठणी एकादशीच्या दिवशी काय करू नये, काय करावे हे जाणून घेऊया. काही जणांना माहितीही असेल, ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये. एकादशीच्या दिवशी इतरांची निंदा कर करणे हे टाळावे. असे केल्याने जीवनात नकारात्मक वाढ होऊ शकते. तर देवउठणी एकादशीला तामसिक अन्नाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी राग टाळावा, त्यामुळे मानसिकता ताण वाढतो. त्यामुळे भक्तिभावाने विष्णूची पूजा करावी. जर कुणी चूक केली असेल तर त्याला माफ करा. तर या दिवशी भाताचे सेवनही करू नये. तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नयेत. पूजेच्या एक दिवस आधी तुळशीचे पाने तोडून घ्या. तर या दिवशी काय करावे? देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि तुळशीच्या झाडांची पूजा करावी. मनोभावे ही पूजा केल्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते, सुख शांती लाभते. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि तुळशीची लक्ष्मीची पूजा करावी. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.